तिकडे पुणे पोलिसांनी शहरभरात धडक कारवाई केलेली आहे. वेगवेगळ्या कारवाईमध्ये पुणे पोलिसांकडून 11 पेक्षा जास्त पिस्तुलं जप्त करण्यात आले. गेल्या 3 आठवड्यांमध्ये पुणे पोलिसांनी वेगवेगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करत 11 पेक्षा जास्त पिस्तुलं जप्त केली. पुण्यामधील काडेपडळ, कोंढवा आणि इतर ठिकाणी छापेमारी करत 11 पिस्तुलं आणि अनेक जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. तर पुण्यामध्ये आता शहरभरात विविध ठिकाणी पोलिसांनी ही धडक मोहीम राबवलेली आहे आणि या कारवाईमधून पुणे पोलिसांनी 11 पेक्षा जास्त पिस्तुलं जप्त केली आहेत. काही जणांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलेलं आहे असं समजतंय. प्रामुख्यानं ही कारवाई करण्यात आलेली आहे काडेपडळ आणि कोंढवा या भागामध्ये आणि छापेमारी करत 11 पिस्तुलं तसंच अनेक जिवंत काडतुसं ही पोलिसांनी जप्त केलेली आहेत. पुणे पोलिसांनी शहरभरात ही धडक कारवाई राबवलेली आहे आणि वेगवेगळ्या कारवाईमधून पुणे पोलिसांनी ही 11 पेक्षा जास्त पिस्तुलं जप्त केली आहेत. गेल्या 3 आठवड्यातली ही कारवाई आहे आणि पुणे पोलिसांनी या विविध भागामध्ये जी धडक मोहीम राबवली तिथून काही जणांना ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. त्यांच्याकडनं सध्या चौकशी केली जाते. या विविध कारवाईमधून 11 पेक्षा जास्त पिस्तुलं पोलिसांनी जप्त केली आहेत. पुण्यामधील काडेपडळ, कोंढवा आणि इतर ठिकाणी छापेमारी करण्यात आलेली होती. गेल्या 3 आठवड्यामध्ये सातत्यानं पुणे पोलिसांची ही मोहीम राबवली जाते.